आळेफाटा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने वयोवृद्ध महिलेचे सोन्याचे दागिने चोरणारी टोळी अटक करून टोळीकडून एक लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. जुन्नर तालुक्यातील शिरोली तर्फे आळे येथील आनंदाबाई दशरथ खिलारी वयवर्ष पासष्ट या तेवीस जानेवारीला दुपारी घराजवळील शेतात काम करण्यासाठी गेल्या होत्या. परत घरी आल्या तेव्हा त्यांच्या घरालगतचा पत्रा शेडमधील वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. खुंटीला अडकवलेली दोन लाख शहाण्णव हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असलेली पिशवी चोरट्यांनी लंपास केली असल्याची फिर्याद त्यांनी नारायणगाव पोलीस ठाण्यात दिली. घटनेची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर पंकज देशमुख यांना कळताच त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या पोलीस पथकाकडे तपास दिला. पोलीस पथकाने घटनास्थळाकडे येणारे जाणाऱ्या रस्त्यावरील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता घटनेच्या दरम्यान एक संशयित मोटारसायकल गेल्याचे आढळून आले. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्याच्या कळसगावच्या गाडगे मळ्यातील भीमाजी साहेबराव गाडगे यांची असल्याने ताब्यात घेतल्यानंतर त्याने बाबाजी काशीनाथ येवले वयवर्ष छत्तीस, तुषार भाऊसाहेब शिरोळे वयवर्ष अठरा, तिघे राहणार गाडगेमळा कळस या साथीदाराच्या मदतीने केल्याची कबुली केली. या साथीदारांच्या मदतीने केल्याची कबुली दिली. तपासादरम्यान गुन्ह्यात वापरलेली स्प्लेंडर मोटारसायकल, सोन्याचे दोन तोळे वजनाचे मंगळसूत्र, दोन सोन्याच्या नथ असा एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून आरोपींनी चार तोळे वजनाचे सोन्याचे दागिने सहकारी बँकेत गहाण ठेवले असल्याचे सांगितले. ते दागिने कायदेशीर प्रक्रिया करून जप्त करण्यात येणार आहेत. पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले यांनी ही कामगिरी बजावली. अटक आरोपींना जुन्नर न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी दिली असून पुढील तपास पोलीस हवालदार एस एम कोकणे करत आहेत.